वगैरे काढून ठेवले होते. खराब झालेले झाडं सगळे काढून असे वर छान झाडं सजून ठेवले होते, कारण दीपावलीची इथे तयारी चालू होती. आणि बाहेर ना असं ऊन आलेलं होतं. पिल्लूमुळे ना मला लवकर उठता जमत नाही. पिल्लू तशी लवकर उठते, पण मी त्याला बाहेर घेऊन येत नाही. बाहेर कसं धुकं वगैरे पडलेलं आहे, थंडी वगैरे वाजते ना त्याच्यामुळे. आणि पिल्लूची रिॲक्शन बघा. हे बघा, पिल्लू सकाळी सकाळी ना फ्रेश झालेला आहे. आणि तिला ना गॅलरीत यायला खूप जास्त आवडतं. आज ना आम्ही तिला बिलकुल बाहेर घेऊन जाणार नाहीत, कारण खूप जास्त परेशान करत आहे ती. आणि तिला ना सारखं सारखं बाहेरच न्यावं लागत आहे, रडत आहे. पिल्लूला का नाही आता मी खाली टाकते खेळण्यासाठी आणि मी ब्रश वगैरे करून लवकर तयार होते, कारण पिल्लू ना काय करते माहिती का, रडायला लागली ना बिलकुलच ऐकत नाही. आणि तिने कॅमेरा चालू केला ना बिलकुल तिला कॅमेऱ्यात पाहायचं नसतं. तर बघा माझी केस कशी ओढत आहे, सोड म्हणून खाली सोडायचं आहे तिला. पिल्लू. मम्मीने केला गॅलरीचा मेकओव्हर. आता इथे एवढेच प्लांट ठेवलेले आहेत आणि इकडं हे सर्व खाली केलेलं आहे, कारण दिवाळीसाठी लागणार आहे. आणि बाकीचे जे खराब झालेले प्लांट होते ते काढून टाकलं. आणि हे गोकर्णाचं आहे, खूप सुंदर असं खिडकीला असं वेंटुळ्या घालत आहे. आणि हे इकडे जे थोडेफार माती आहे ते अजून प्लांट लावण्यासाठी. आणि हे कशाचं आहे, ॲस्टूरचं झाड आहे. आणि हे कुबेर, हे पण फुलं येतात, त्याचं नाव नाही माहिती आहे, जास्वंदाचं. इकडं आंब्याचं, चिंचेचं, लिंबोणी वगैरे आहेत. हे असं ठेवलेलं आहे वर. आणि हे पूर्ण खाली करून टाकलेली आहे गॅलरी. मी हिला आणि ही चटई खाली जाऊन बसली. माऊ मा माऊ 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 भू. <laughs> कुठं गेले तुला मी कुठं टाकलं होतं? दरवाजाला ना असं तोरण लावून घेतलं मी, कारण दिवाळी आली ना तर छान वाटते दिवाळीत असं काही डेकोरेट केलं तर. पिल्लू कशी तयार झाली आहे. आणि असं का नाही मी मागून ब्लँकेट लावलं आणि तिला बसवायचा प्रयत्न केला. आली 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 आली, शंभर आली, शंभर आली, शंभर आली, पडली, फालतं पडली. आंघोळ वगैरे करून रेडी झाले. आणि आज मी केस धुतले होते, कारण मी स्टेप कट केल्यानंतर ना आज पहिल्यांदा धुतले. आणि किती छोटे छोटे केस दिसत आहेत माझे. आणि मी थोडंसं बाहेर आलेले आहे गॅलरीमध्ये, तुम्ही पाहू शकता कसं दिसत आहे मी तोरण लावलेलं. इथे ना झोक्यामध्ये पिल्लू झोपलेले आहे आणि तो छोटासा फॅन लावलेला आहे, कारण आमचा ना वरचा फॅन ना थोडा कमी हवा मारतो आहे आणि पिल्लूला खूप जास्त हवा लागते, तिला गरमी बिलकुलच सहन होत नाही. आणि तिला झोपी घालायला मला खूप जास्त वेळ लागला, कारण तिला गरमी होत होती ना त्यामुळे. हे काय प्रमोशनचं वगैरे प्रोडक्ट नाही आहे, मी स्वतःच्या पैशाने मागवलेलं प्रोडक्ट आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण ना ही खूप छान मशीन आहे. मला तर चांगली वाटली, तर तुम्ही पण घेऊ शकता. त्यासाठी मी तुम्हाला एकदम सोप्या रीतीने करून दाखवणार आहे कसा यूज करायचा. आणि हातावरचा टॅन, डेड स्किन घालवण्यासाठी खूप छान प्रोडक्ट आहे आणि रिव्ह्यू चांगला आला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. धन्यवाद.